गुरुपौर्णिमेनिमित्त स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनच्या वतीनं रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी जुळे सोलापूरसह दक्षिण सोलापुरातील गावांमधील विविध स्वामी समर्थ मंदिरांमध्ये भक्तांना एकावन्न हजार बेसन लाडूचं वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी दिली.
स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशन जुळे सोलापूरच्या वतीने एक्कावन्न हजार बेसन लाडूचे जे वाटप आहे ते गुरुपौर्णिमेनिमित्त होणार आहे. जुळे सोलापूर व ग्रामीण भागातील साधारणपणे पंधरा ते वीस स्वामी मंदिरांमध्ये सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत सदरील एकावन्न हजार लाडूचे वाटप होणार आहे. आम्ही स्थानिक पदाधिकारी, सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांना विनंती करून हा कार्यक्रम करणार आहोत. तरी स्वामी भक्तांनी मंदिरात यावे व लाडू प्रसादाचा आस्वाद घ्यावा ही मी विनंती करतो.
सामाजिक, शैक्षणिकसह विविध क्षेत्रात अल्पावधीतच एक वेगळा ठसा उमटवलेल्या स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. याच अंतर्गत रविवारी सकाळी सात ते सायंकाळी सातपर्यंत दिवसभरात स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये एकावन्न हजार बेसन लाडू वाटप उपक्रम घेण्यात येणार आहे. जुळे सोलापूर हद्दपार भागासह दक्षिण सोलापुरातील विविध गावातील श्री स्वामी समर्थ मंदिरात भक्तांना एकावन्न हजार लाडू वाटप करण्यात येणार आहे.